नमस्कार मित्रांनो मित्रांनो एखाद्या स्त्रीला जेव्हा पुरुषांची गरज असते, म्हणजे तिला शारीरिक सहवासाची गरज असते मित्रांनो, तेव्हा ती स्त्री अशा गोष्टी त्या पुरुषासमोर करू लागते आणि त्याच आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. आचार्य चाणक्यांनी सांगितले आहे की स्त्रिया पुरुषांशी बंध प्रस्थापित करतेवेळी किंवा त्यांना जेव्हा पुरुषाचा सहवास हवा असतो तेव्हा असे विचित्र इशारे करतात. स्त्री तुमच्यासोबत नातेसंबंध बनवू इच्छित असते तेव्हा जास्त वेळा स्त्रिया पुरुषांच्या डोळ्यात डोळे घालून इशाऱ्यांनी खूप काही सांगून जातात, परंतु पुरुषांना ही गोष्ट समजणे आवश्यक असते. जेव्हा महिला आपल्या केसांशी खेळत असतील तेव्हा पुरुषांना संकेत देण्याचा प्रयत्न करतात की त्या महिला तुमच्यावरती मोहित झाल्या आहेत. स्त्रीला तुमची शारीरिक गरज असते तेव्हा ती तुमच्या जवळ येऊन बसेल, तुम्हाला टच करण्याचा प्रयत्न करेल, स्वतः तुमच्याकडे आकर्षित होईल. मित्रांनो, ती तुमच्या जवळ येऊन हळूच कानामध्ये बोलेल. मित्रांनो, हे कुठल्याही प्रकारचे आमंत्रण नसते, परंतु जर एखादी स्त्री एखाद्या पुरुषाच्या कानाजवळ येऊन हळू हळुवारपणे बोलत असेल तर एखादी गोष्ट बोलत असेल तर त्या स्त्रीच्या मनात तुमच्यासाठी प्रेमभाव आहेत. अशा वागण्याने ती स्त्री तुम्हाला पसंत करते हा संकेत देत असते. आचार्य चाणक्यांच्या म्हणण्यानुसार जेव्हा एखादी स्त्री एखाद्या पुरुषाला पसंत करते त्यावेळी ती स्त्री इशाऱ्याने आपल्या मनातील गोष्ट समोरच्यांपर्यंत पोहोचविण्याचा प्रयत्न करत असते. मित्रांनो, पुरुषांच्या बाबतीत या उलट परिस्थिती असते. पुरुष आपले प्रेम उघडपणे बोलून टाकतात, परंतु स्त्रिया उघडपणे बोलत नाहीत, तर ते अशा गोष्टी पुरुषांसमोर करतात. पुरुषां त्यांच्या भावना समोरच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न त्या शंभर टक्के करतात. एखादी स्त्री बोलता बोलता तुमच्या जवळ येत असेल आणि तुम्हाला स्पर्श करत असेल आणि तुम्हाला स्पर्श करत असेल तर समजून जा की ती तुम्हाला पसंत करते. जेव्हा महिलांना सहवास करण्याची इच्छा असते तेव्हा ती महिला जोरजोरात श्वास घेऊ लागते. श्वासाच्या रिदमवरून तुम्हाला लक्षात येईल की आज त्या स्त्रीच्या मनात काय आहे. मित्रांनो, ती यातून हेच दाखवण्याचा प्रयत्न करते की सहवास करण्यास इच्छित आहे. प्रत्येक महिला आपल्या जोडीदाराशी ही गोष्ट स्पष्ट बोलून दाखवत नाही, तर इशाऱ्यांमधून सांगते. गो ह्या गोष्टी जोडीदाराला समजून घ्यायला हव्यात. जर रिलेशनशिपमध्ये असाल आणि तुमचा जोडीदार तुमच्या जवळ येऊन जोरजोरात श्वास घेऊ लागला तर त्याच्या मनातील इच्छा तुम्ही ओळखायला हवी. आचार्य चाणक्यांनी सांगितल्याप्रमाणे काही महिला अशा असतात की ज्या आपल्या ओठांना चावून आपल्या मनातील इच्छा व्यक्त करतात. बऱ्याच स्त्रिया आपल्या मानेवरून हात फिरवून जोडीदाराला त्यांच्यासोबत सहवास प्र सहवास करण्याचा संकेत देत असतात. व्यक्तीच्या दुसऱ्या व्यक्तीसोबत गाठीभेटी होत असतात, ही गोष्ट सामान्य आहे. परंतु एखादी स्त्री एखाद्या पुरुषाला मिठी मारून जर स्वतःचे डोळे बंद करून घेत असेल, त्याच्या स्पर्शाने तिचे डोळे आपोआप बंद होत असतील तर मित्रांनो, अशी स्त्री स्वतःला तुमच्या स्वाधीन करू इच्छित आहे.
महिला चांगल्या प्रकारे ओळखून असतात की पुरुषांना कुठल्या प्रकारचे संकेत द्यावेत, त्यांच्यासमोर कोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत. मित्रांनो, चांगले असते तुम्ही कधी कधी या संकेतांना चुकीचं समजू नका, कारण प्रत्येक महिलेवर हा संकेत लागू होत नाही. असे नाही की हा महिलांच्या इशारे विचारपूर्वक तुम्ही समजून घेणे गरजेचं आहे. मित्रांनो, हे प्रत्येक महिलेवरती लागू होत नाही, म्हणूनच ते तुम्ही त्याची पार्श्वभूमी देखील तपासून घ्यावी. मित्रांनो, तुम्हाला हा माहिती कशी वाटली नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमच्या एका लाईक, शेअर आणि सबस्क्राईबने एखाद्याचं आयुष्य नक्कीच बदलू शकतं. तर मित्रांनो, तेवढा सपोर्ट करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.